राज्यस्तरीय आंतरजिल्हा चौदा वर्षाखालील मुलांच्या फुटबॉल स्पर्धा या तेवीस मेपासून शिरपूर येथील मिलिटरी स्कूल येथे होत असून त्यासाठी जळगाव जिल्ह्याच्या फुटबॉल संघ सदोतीस खेळाडूंमधून बारा दिवसाच्या शिबिरात निवडण्यात आले असून अंतिम अठरा खेळाडूंची निवड सचिव फारुख शेख यांनी आज दिनांक एकवीस मे रोजी संध्याकाळी पाच वाजता जिल्हा क्रीडा संकुल येथे घोषित केली आहे. यामध्ये निवड झालेले खेळाडू असे की वेदांत पाटील कर्णधार, संकेत आव्हाड, जोईल गावित, रजत शर्मा, शौनक लोहोटी, अक्षित तायडे, मुजम्मिल शेख, एकाश ढाके, रशीद शेख, लाव्या विरनारे, जतीन चौधरी, मयुरेश ठाकरे, मानस पाटील उपकर्णधार, सलमान खान, पार्थ पाटील, कौस्तुभ देसाई, अरम विची, करण मोरे, संघ व्यवस्थापक मोसेस चार्ल्स तर प्रशिक्षक आकाश परदेशी यांची या प्रसंगी निवड करण्यात आली आहे.